मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण हे लाईव्ह दृश्य पाहतोय mhaswad शहरामधून. सातारा जिल्ह्यातील mhaswad शहरात मुसळधार पावसामुळं मोठं संकट निर्माण झालंय. हे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. संपूर्ण mhaswad शहर पाण्याखाली गेले, रस्ते पाण्याखाली गेलेत, दुकानं पाण्याखाली गेलेत. व्यापाऱ्यांचं मात्र मोठं नुकसान झालंय, वाहतूक ठप्प झाली, नागरिकांची मोठी गैरसोय होते. अनेक गावांचा संपर्क तुटलाय, जनजीवन विस्कळीत झालंय. आणि हे लाईव्ह दृश्य पाहताय, स्टँडच्या परिसरातील हे दृश्य आहे, शिंगणापूर चौकातील हे दृश्य आहे. आणि आजपर्यंत कुणालाही वाटलं नव्हतं की या ठिकाणी म्हसवडमधील या ठिकाणी पाणी येईल. शिंगणापूर चौक असेल, ST stand असेल, म्हणजे पूर्ण हे दुकान एवढं एवढं पाणी या ठिकाणी येईल असं कुणाला पण वाटलं नव्हतं. परंतु पाऊस मला तर वाटते माझ्या आयुष्यातील पहिलाच एवढा मोठा पाऊस आहे की आजपर्यंत mhaswad शहरामध्ये एवढं पाणी आलंय आणि यामुळे रस्त्यावर सगळं पाणीच पाणी झालंय. व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, वाहतूक ठप्प झाले, नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. हा रोड आहे सातारा पंढरपूर रोड आणि हे जे दृश्य पाहताय हे ST stand समोरचं दृश्य आहे. तुम्ही पाहू शकता इकडे ढालेमामा कॉम्प्लेक्स आहे. ढालेमामा कॉम्प्लेक्स पूर्ण पाण्याखाली गेले आणि इकडं नदीची पाणी पातळी वाढले, पुलावरून पाणी पडायला लागले. हे लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. इथं पूर म्हणजे महापूर सदृश परिस्थिती झाली आहे आणि याकडे प्रशासनाने तातडीनं मदतकार्य हाती घ्यावं ही नागरिकांची मागणी आहे. जनजीवन मात्र विस्कळीत झालंय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.